आज जो रोड चाललाय, शिरूर रोड झालाय, त्यासाठी आपण काय काम केलंय? मोनार्स कंपनीचा सर्वे झाला साहेब, अडीच वर्ष झाले सर्वे पूर्ण आहे तुमचा. ॲक्विजिशन आहे, प्रक्रिया आहे, ते लटकलेलं काम आहे, काय चाललंय आपलं त्याच्यावर? एक मोठा रोड जर या तालुक्यातून गेला आणि मराठवाडा हा भाग जर जोडला गेला, नॅचरली सगळी लोकं सुधारतील ना, लोक डेव्हलप.
मोहिते पाटील कुठेतरी कमी पडताय.
आता हे तुम्ही ठरवायचं, जनतेने ठरवायचं कोण कुठं कमी पडतं. मला आलेला समजा माझा कॉन्स्टिट्यूशनमध्ये शंभर कोटी निधी फिक्स मिळत असतो, तो निधी मी तुम्हाला रस्ते, लाईट, पाणी याला दिला, गटर केले, शौचालय केले, तुमच्या स्मशानभूमी केल्या, अंगणवाड्या केल्या, म्हणजे झाला का विकास? मूलभूत गरजा, जसं माणसाला अन्न वस्त्र निवारा लागतो, तसं गावाच्या विकासासाठी पण ह्या बेसिक गरजा आहेत, ह्याच आमच्या तालुक्याच्या आजपर्यंत पूर्ण नाहीत. हे ज्या आहेत ना स्मशानभूमी, अंगणवाडी, दशक्रिया घाट, मुख्य रस्ता ते गाव जोड, अंतर्गत कॉन्क्रिटीकरण, ह्या मूलभूत गरजा आहेत गावच्या, गावच्या सर्वांगीण विकासाच्या गरजा आहेत, ह्याच पूर्ण नाही. आपण आपल्या भागात चांगले डेव्हलपमेंट कारखाने जर आले तर आपली लोकं सुधारणार आहेत.
तुतारी तुतारी घुमू दे तुतारी तुतारी घुमू दे तुतारी.